नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे 3 जून 2023 आणि दुपारचे या ठिकाणी 2:45 वाजलेले आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीनं वातावरण आहे. तापमान हे भरपूर आहे आणि लवकरच मान्सूनपूर्व पाऊस पडण्याची शक्यता ही विविध हवामान तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. आज 3 जून रोजी मराठवाड्याचा बराचसा भाग या ठिकाणी मान्सूनपूर्व पावसाला अनुकूल परिस्थिती आहे असं या ठिकाणी भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे. तर दुपारपर्यंत तरी कोणताही या ठिकाणी आपला जिल्हा परभणी आहे आणि या परभणी जिल्ह्यामध्ये सध्या तरी कोणतंही पावसाचं वातावरण निर्माण झालेलं नाही. बघू शकता कशा प्रकारे ऊन आहे आणि एकूणच बघायला गेलं तर या ठिकाणी उद्यापासून बऱ्याच भागामध्ये पावसाची सुरुवात आज रात्री किंवा उद्यापासून बऱ्याच भागामध्ये पावसाची सुरुवात होण्याची शक्यता आहे. हा पाऊस मान्सूनपूर्व पाऊस असून आपल्याला तापमानामध्ये घट या ठिकाणी दिसून येईल असं या ठिकाणी हवामान खात्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण लागवडीची तयारी करत आहोत. बघू शकता पूर्ण शेत आपण स्वच्छ करून घेतलेलं आहे आणि लवकरच आपण लागवड देखील करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कमेंट करू शकता. या ठिकाणी बरेचसे शेतकरी वर्ग आपले सबस्क्रायबर वगैरे लाईव्ह आहेत, त्यांनी आपले काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करा.
आपण शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत असतो आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत असतो. शेतकरी मित्रांनो, यावर्षी खतांची कृत्रिम टंचाई या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि यावर्षी 12-32-16 असेल, 10-26-26 असेल, हा बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये त्याचा तुटवडा निर्माण झालेला आहे. आपणही जर खत घेतलेले असेल तर तुम्हाला ज्यांनी अगोदर खत घेतलेलं आहे त्यांना ते उपलब्ध होतं, परंतु आता काही दिवसापासून 10-26-26 या खताचा तुटवडा निर्माण झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कमेंट करू शकता की तुम्ही कोणत्या या ठिकाणी जिल्ह्यामधून आपलं चॅनल बघत आहात आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये खताची उपलब्ध मात्रा अवेलेबल आहे का? तुम्हाला योग्य ती व्हरायट्या या ठिकाणी कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा खत असेल त्याच्या भेटलेल्या आहेत का? या गेल्या वर्षी अल्नियोचा प्रभाव असल्यामुळे आपल्याला बराच वेळ या ठिकाणी पावसाची वाट पाहावी लागली होती, परंतु यावर्षी मान्सून लवकर येणार आहे. म्हणजे मृग नक्षत्र आपलं जे असतं त्याच्यामध्ये 7 जून ते 12 जून दरम्यान आपल्या महाराष्ट्रामध्ये मान्सून येण्याची शक्यता आहे. तर बघूया, आता थोडेच दिवस राहिलेले आहेत आणि अगदी 24 ते 48 तासामध्ये या ठिकाणी मान्सून पूर्व सरीला सुरुवात होणार आहे आणि या कडक उन्हापासून आपल्याला थोडा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. तर आपल्या काही शेतकरी बंधूंचे प्रश्न येत आहेत की कापसाचे बियाणे कोणते घ्यावे? शेतकरी मित्रांनो, यावर्षी 4 ते 5 व्हरायट्या या बऱ्याचशा शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या आहेत, त्यामुळे त्याची मागणी वाढून भाववाढ झालेली आहे. त्या भाववाढीमध्ये बियाणाची जर नावं बघितली तर कबड्डी असेल, US.
त्या ठिकाणी 659 असेल, अजित एक अशा वेगवेगळ्या व्हरायट्या ह्या दुकानदारांनी जास्त भावाने विकलेल्या आहेत. त्यामुळे ठराविक व्हरायटीच्या मागं लागू नका आणि तुमच्या भागामध्ये कोणत्या व्हरायटीला उत्पादन जास्त आलेले आहे अशा 4-5 व्हरायट्यापैकी तुम्ही निवड करू शकता, कारण की वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीला डिमांड आहे. व्हरायटीवर एवढं उत्पादन हे अवलंबून नसतं, परंतु आपला एक समज आहे की व्हरायटी लावल्यानंतर आपल्याला अपेक्षित उत्पन्न हे गाठता येईल असा एक समज असतो. त्यामुळे शेतकरी या ठिकाणी एकाच व्हरायटीच्या मागे लागतात. आपण यावर्षी 2-3 वेगळ्या व्हरायट्या या ठिकाणी लागवड करणार आहोत आणि 2 व्हरायट्या आपण मागील वर्षीच्या लागवड केलेल्या होत्या त्या देखील आपण करणार आहोत. आपली लागवड यावेळेस 7 ते 10 जून दरम्यान पावसाच्या अंदाजानुसार होईल. आपल्याकडे पाण्याची सोय असल्यामुळं आपण या ठिकाणी पाऊस पडल्यानंतर लागवड करणार आहोत आणि पाण्याची सोय असल्यामुळे आपण त्या ठिकाणी थोडी लवकर पाऊस पडला की लगेच लागवड करण्याचा निर्णय घेणार आहोत. ज्या शेतकऱ्यांचं कोरडवाहू क्षेत्र आहे त्यांनी मात्र चांगला पाऊस पडू द्यावा आणि मान्सूनचा पाऊस आल्यानंतरच कापसाची लागवड करावी. बघू शकता 40-42 टेम्परेचर आहे आणि लवकरच हे टेम्परेचर कमी होण्याची शक्यता आहे. अजून एका शेतकऱ्याचा आपल्याला प्रश्न आलेला आहे की यावर्षी कोणत्या पिकाचं उत्पादन हे चांगलं राहील. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकाच्या उत्पादनापेक्षा आपल्याला प्रत्येक पिकाला त्या ठिकाणी भाव भेटणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे उत्पादन वाढीवर आपण जास्त वेळ व पैसा खर्च करत असतो.
तर तसं न करता आपल्याला त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने मालाची विक्री करून शेतकऱ्यांची एकजूट कशी करता येईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. जर शेतकरी या ठिकाणी एक झाला तर आपल्याला उत्पादन कमी जरी आलं तरी आपल्याला अपेक्षित उत्पन्न जे अपेक्षित असतं ते भेटू शकतं. यावर्षी बघा, यावर्षी तुरीला 12,000 भाव या ठिकाणी भेटत आहे आणि हा भाव भेटत असताना सरकारनं प्रयत्न किती जरी केले तरी यावर्षी आयात ही शक्य झाली नाही, कारण की इतर देशामध्ये, बाहेरच्या देशामध्ये सुद्धा तुरीचं उत्पादन हे एवढं नव्हतं. अशाच पद्धतीनं जर आपण विक्रीचं नियोजन शेतकऱ्यांनी टप्प्याटप्प्याने जर केलं तर निश्चितच आपण अपेक्षित भाव त्या ठिकाणी मिळवू शकतो. आणि आता लवकरच उद्या निवडणूक निकाल हे येणार आहेत आणि त्याचा देखील आपल्या शेतीच्या आयात निर्यातीसाठी धोरणासाठी जे सरकार आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे असतं ते आता उद्या कळेलच काय होतं. ज्या शेतकऱ्यांनी अजून खताची व बियाणाची खरेदी केलेली नाही त्यांनी जर ठराविक वाण उपलब्ध नसेल तर पर्यायी वाणाचा विचार करावा, कारण की काही ठराविक कंपन्या सोडल्या तर अजूनही काही व्हरायट्या आहेत की त्या चांगलं उत्पादन देत असतात. सोयाबीनचा विचार केला तर यावर्षी सोयाबीनला फुले किमाया असेल, फुले संगम, फुले दुर्वा, त्याचबरोबर MAUSC 725 असेल किंवा 162 असेल, 158 असेल, ग्रीन गोल्ड 3344 किंवा रुची, करिश्मा अशा वेगवेगळ्या व्हरायट्याला शेतकऱ्यांनी पसंती दिली आहे आणि त्याच बियाणाची विक्री ही मोठ्या प्रमाणात होत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण लवकरच या ठिकाणी लागवड करणार आहोत आणि आपल्याला शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी येत आहेत. एका शेतकऱ्यांचा या ठिकाणी प्रश्न आलेला आहे की यावर्षी आपण किती बाय कितीवर कापूस लागवड करणार आहात? तर शेतकरी मित्रांनो, आपण अगोदरही सांगितलेलं आहे की यावर्षी आपण 3 बाय 1 या लागवड अंतरावर या ठिकाणी कापूस लागवड करणार आहोत. 3 बाय 1 वर झाडांची संख्या बघितली तर 14,000च्या पुढे बसते व आपल्याला यावर्षी अपेक्षित उत्पादन हे जास्त ठेवायचं आहे, कारण की पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर आपण गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी अंतर हे थोडं वाढवलेलं आहे आणि यावर्षी पाऊस अपेक्षित पडण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण 3 बाय 1 वर कापसाची लागवड करणार आहोत. अजून या ठिकाणी प्रश्न आलेला आहे, सोयाबीनला खत कोणतं द्यावं? तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला आपण DAP किंवा 20-20-0-13 देऊ शकतो, कारण दोन्ही खतं मार्केटमध्ये सध्या उपलब्ध आहेत. अजून एका शेतकऱ्याचा प्रश्न आहे की 9-24-24 हे खत कसं आहे? खत हे उत्तम आहे, परंतु याची जी किंमत आहे ती या ठिकाणी 1850 रुपयापर्यंत जाऊ शकते. 1800 ते 1850 40 किलो बॅगची किंमत आपल्याला या ठिकाणी मिळते. तुमच्याकडे खताचे भाव किती आहेत ते तुम्ही कमेंट करू शकता.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला जी उत्पादन वाढ करायची आहे ती करताना नियोजन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. नियोजनामध्ये आपण लागवड पद्धत, खत नियोजन व फवारणी नियोजन हे याला प्राधान्य देऊ शकतो. अजून एका शेतकऱ्याचा प्रश्न आलेला आहे आपल्याला आणि याच्यामध्ये त्यांनी विचारलेलं आहे की सोयाबीनची बेडवर लागवड करताना बेड किती फुटावर पाडावा? तर शेतकरी मित्रांनो, बेड आपल्याला 4 फुटावर किंवा 3.5 फुटावर आपण या ठिकाणी बेड पाडू शकतो आणि बेड पाडल्यानंतर आपल्याला बेडच्या दोन्ही बाजूने टोकन करायचे आहे. टोकन यंत्र आपण वापरत असाल तर 2 ते 3 दाणे आपल्याला एका जाग्यावर पडले पाहिजे आणि 2 टोकनमध्ये अंतर आपल्याला या ठिकाणी हे 6 ते 9 इंच घ्यायचं आहे. सोयाबीनची टोकन करताना आपल्याला काय काळजी घ्यायची हे आपण बघणार आहोत.